त्यानंतर व्यवस्थित करत असताना स्टार्ट केलं एखाद्या सगळ्यांना किती नसते.
एफ I R झालेली आहे, पंधरा तारखेला झालेली आहे, पण अजून ह्याच्यावरती काहीही ह्याच्यावरती कारवाई केली गेली नाही आहे. पंचवीस तारखेलाही फाईल झाल्यानंतर सुद्धा इतके जबाब देऊन सुद्धा, इतकं करून सुद्धा पोलीस प्रशासन ह्याच्यावरती काहीही कारवाई करत नाही. पाटण पोलीस स्टेशन यांच्याकडे गेलो तक्रार करण्यासाठी, त्यांनी माझी तक्रार घेतली नाही. नंतर मला बोलण्यात आले की यातले दोन नावं कमी कर, तुझी तक्रार आजच्या आज घेतो. त्याच्यानंतर ती दोन नावं त्यांच्या म्हणण्यानुसार कमीही केली आम्ही. त्याच्यानंतर माझी तक्रार घेण्यात आली. माझी तक्रार घेण्यात आली आहे चोवीस तारखेला, आज आहे आठ तारीख. आज आठ तारखेपर्यंत त्यांना कोणालाही अटक केलं गेलं नाही. मला गेल्या मागच्या आठवड्याभरापासून ते माझ्या मागे तगादा लावत आहेत, रेकी करतायत माझ्या घराच्या इथे, त्याचे C C T V footage पण आहेत माझ्याकडे. आणि आज सुद्धा आज सुद्धा त्यांना अटक केली नाही. काल त्यांनी माझ्याच विरोधात सेम कंप्लेंट केली आणि आज मला बोलतायत केस मागं घे, नाही तर तुला सर्वात आधी तुला जेलमध्ये टाकीन आणि तुझ्या घरच्यांना पण टाकीन. तरी या पाटण.
जय शिवराय. आमचे मित्र ॲडव्होकेट शिवम देशमुख यांच्यावरती पंधरा चारला जो हल्ला झालेला होता त्या संदर्भातलं त्यांना डिस्चार्ज झाल्यानंतर ॲडमिट होते. डिस्चार्ज झाल्यानंतर गुन्हा दाखल करण्यासंदर्भात गेले. पाच सहा दिवस पोलिसांनी टाळटाळ केली. पंचवीस चारला गुन्हा दाखल करण्यात आला. जो डकैत आहे त्यांना मारहाण झालेलीच आहे या संदर्भात. पण पंचवीस चार पासून आज आठ तारखेपर्यंत अटक झाली नाही. पोलिसांना विचारण्यात आल्यानंतर ते लोक म्हणतात की आम्हाला सापडत नाहीत. अहो, आम्ही सीसीटीव्ही फुटेज दिले, त्या माणसाच्या घराची रेकी करतात, तिथे धमकी दिल्या जाते त्या माणसांना. हे सगळं पोलिसांना देऊन सकट पोलीस म्हणतात की आम्हाला सापडत नाहीयेत. म्हणजे जाणून बुजून पोलिसांनी आपल्या डोळ्यावरती पट्टी बांधली आहे काय? मी माननीय ॲडिशनल एस पी साहेबांना सुद्धा विनंती केली आहे की ह्यामध्ये तुम्ही लक्ष घाला, ती जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करा. आणि क्रॉस कंप्लेंट घ्यायचा जो प्रोसेस चालू झालेला आहे याच्यामध्ये बावीस दिवसानंतर तुम्ही क्रॉस घेऊ शकता का? तुम्हाला जर कंप्लेंट द्यायची, खरंच तुम्हाला मारहाण झाली, अन्याय झाला असेल तुमच्यावरती, तर त्या दिवशी तुम्ही का नाही गेला? पंधरा तारखेला भांडणं झाली, त्याच्यानंतर आजपर्यंत तुम्ही शांत का बसला? ह्या सगळ्याची उत्तरं पोलिसांना द्यायला लागणार. स्वतः वकील असून त्यांना जर हा अन्याय सहन करायला लागतो तर सर्वसामान्य माणसांचं काय? पाटण पोलीस स्टेशन त्याच्या विरोधात आमचे मित्र हायकोर्टात दाद मागतील, पण आम्ही एक जन आंदोलन उभं करू ह्या सगळ्या संदर्भात. जर त्यांनी चुकीच्या पद्धतीने जर हाताळण्याचा प्रयत्न केला ह्या प्रकरणाला, तर इथून पुढच्या प्रहार जनशक्ती पक्ष त्यांच्या विरोधात आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.